नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. विजय तुकाराम गांगुर्डे, कोटमगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
गाव? तर आपला शेवगा प्लॉट आहे, तर ही व्हरायटी कोणती शेवग्याची?
शेवग्याची ओडिसी, वसंत ओडिसी.
हां, ओडिसी वसंत, वसंत ओडिसी नावाची.
हां, ओडिसी. हां हां.
तर तुम्ही या शेवग्या प्लॉटला
नॅनो फ्लावर, नॅनो फ्लावरचा स्प्रे घेतला होता.
हां हां
तर फुलकळी लागायची पण पडून जायची.
पडून जायची.
तर नॅनो फ्लावर टाकल्यानं ती सेटिंग झाली.
हां, दाखवा ही बाटली, दाखवा नॅनो फ्लावरची. हे बघा शेतकरी बंधूंनो, ही नॅनो फ्लावरची बाटली आहे. तर या प्लॉटला नॅनो फ्लावरचा एकच स्प्रे झाला ना?
एकच स्प्रे झाला.
एकच स्प्रे झालेला आहे. तर एकदम उत्कृष्ट असे रिझल्ट भेटलेले फुलकळीला, एकदम जबरदस्त असे फ्लावर निघाली. याच्या नॅनो फ्लावरचा स्प्रे घेण्यापूर्वी आणि काय परिस्थिती होती आणि आता काय परिस्थिती म्हणजे?
पडून जात होते फुलं, सेटिंग होत नव्हती.
हां हां, सेटिंग मिळाली म्हणजे नॅनो फ्लावरनी सेटिंगला तुम्हाला चांगला फायदा झाला, बरोबर? तुम्ही समाधान करा घेऊ म्हणजे हे शेतकरी बंधूंना दाखवा अजूनही.
हा, समाधान करते.
तर महाराष्ट्रात तुम्ही इतर शेतकरी बंधूंना नॅनो फ्लावरविषयी आणि लोम सी स्ट्राॅंगविषयी काय सांगू इच्छिता?
वापरायला पाहिजे.
वापरलं पाहिजे ना?
एकदा अनुभव घेतला तर मग तो वापर <laughs> बरोबर.
हां, म्हणजे एकदा तरी कमीत कमी अनुभव घेतला पाहिजे. हिवाळ्याचे दिवस आहे, तर सेटिंगला फायदा 100% होतो.
हां.
हे बघा शेतकरी बंधूंनो, हा पूर्ण प्लॉट आहे शेवगाचे, पण हे एकदम उत्कृष्ट रिझल्ट आलेले आहे. बघा तुम्ही बघू शकता, फुलकळीच फुलकळी निघालेली आहे प्लॉटला. नॅनो फ्लावरचं 1 mlचंच प्रमाण आहे, 200 लिटर पाण्याला 1 मिली, सोबत कॉम्बिनेशनला बोरॉन घेतलं तर अजून उत्कृष्ट रिझल्ट भेटतात.